नमस्कार मित्रांनो, नाव मोहन प्रभाळे आणि मी आता प्रॉपर आहे पुण्यामधून, पण आता मी आहे बुलढाणा चिखली या ठिकाणी आणि माझ्यासोबत एक एजंट कपल आहे, नरसिंग राजपूत सर आणि त्यांच्या मॅडम, आणि सोबत आहेत Shesherao Ambore sir. Sir P S I मधून रिटायर आहेत आणि मला वाटतं सर तुम्ही पण कशामधून रिटायर आहेत?
आरोग्य खात्यामधून मी सेवानिवृत्त झालो.
आरोग्य खात्यामधून सर रिटायर आहेत. तर सरांच्या मध्ये ना ह्या वयात पण एक वेगळीच एनर्जी मला लक्षात आली. तर सर काय एनर्जी जर आज आहे नेमकं तुमच्या बाबा एकोणऐंशी मध्ये पण आहे ना, बघा मगाशी जसं मी तुमच्या बरोबर चालत असताना माझ्या लक्षात आलं की तुमची ती चालण्याची स्पीड, तुमची ती हातवारे करून बोलण्याची स्पीड, काय राज काय नेमकं?
हो सर. हो हो हां हां हां. तर सर, मी मला आंबोरे सरांनी सांगितलं किंवा हे Sunedge कंपनीचं तुम्ही प्रॉडक्ट वापरा आणि याच्यापासून फार फायदे आहेत.
बर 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 हां ओके बर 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 आता सोना वगैरे
मी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि लगेच Acaisona हे हे प्रॉडक्ट रोज सकाळी पंधरा एम एल कोमट पाण्यात घ्यायला सुरुवात केली.
बर
आतापर्यंत सात महिने झाले मी हे घेऊन राहिलो सतत.
बर बर त्याच्या अगोदर काही कुठले त्रास होता का काही?
का काहीच त्रास नव्हता थोडंसं.
पण एक हेल्दी राहण्याच्या दृष्टिकोनातून.
हां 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 हां.
ओके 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 बरं, अजून ह्याच्या व्यतिरिक्त कुठले काही?
ह्याच्या व्यतिरिक्त याच्यासोबत हे तुलसी ड्रॉप हे पाण्यात टाकून नियमित रोज डेली हे तुलसी ड्रॉप घेतो आणि माझ्या कुटुंबातले सगळे लोक ते तुलसी ड्रॉपचंच पाणी पितात.
बर बर ओके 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 बर बर हां
आणि तिसरं असं की हे हे जे आहे आयुर्प्रो प्रोटीन पावडर, ही पावडर आम्ही नियमित रोज सकाळी नाश्त्यानंतर घेतो आणि याच्यामुळं काय झालंय की आम्हाला आमची एकदम आम्हाला चांगल्यापैकी तंदुरुस्त वाटते आणि याचे रिझल्ट आम्हाला खूप चांगल्यापैकी आलेले आहेत, आमच्या कुटुंबाला पण आलेले आहेत.
प्रोटीन प्रोटीन पावडर, बरोबर बरोबर बरोबर. Yes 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 म्हणजे बघा आज नरसिंग राजपूत सर आहेत ना, ऑलरेडी वैद्यकीय फील्डमध्ये होते ना सर, बरोबर?
हो सर, हो.
किती वर्षाची सर्व्हिस झाली सर तुमची?
चौतीस वर्ष मी या आरोग्य खात्यात सर्व्हिस केली आणि चांगल्यापैकी यशस्वीरित्या हे सर्व्हिस झाली.
काय पोस्टिंग वगैरे होती आरोग्य?
विस्तार अधिकारी म्हणून होते.
अरे वा वा वा. म्हणजे बघा आरोग्य खात्यात विस्तार अधिकारी म्हणून त्यांनी चौतीस वर्ष सर्व्हिस वगैरे केली आणि एवढे एजंट आणि अनुभव असणारे वैद्यकीय क्षेत्रातले व्यक्ती असल्यामुळे त्यांना माहिती आहे कशात काय आहे बाबा, ह्या त्या काय गोष्टी.
हां.
का आपण मार्केटचं केमिकल खातोय आणि हे प्रोडक्ट सर केमिकल फ्री.
हो सर, हो सर. हां, बरोबर आहे.
बरं, हेच प्रोडक्ट अजून तुम्ही काय तुमच्या फ्रेंड सर्कलला वगैरे कोणाला दिलेत का?
हां, तर माझे जे सेवानिवृत्त माझे मित्रमंडळी आहेत, मी त्यांना हे वापरायला सांगितलं.
बर बर
मला जसं मी वापरलं आणि मला रिझल्ट चांगले वाटले, त्या त्याच पद्धतीनं मी माझ्या मित्रमंडळींना हे वापरायला सांगितलं.
ओके
ज्यांनी ज्यांनी वापरलं त्यांनी सांगितलं का याचे एकदम चांगले रिझल्ट आहेत आणि हे शुद्ध आयुर्वेदिक असल्यामुळं लोकांनी त्याला ॲक्सेप्ट केलेले आणि आता अजून अजून लोक मला डिमांड करतात की सर हे आम्हाला द्या, हे चांगले प्रॉडक्ट आहेत.
ओके ओके द्या. बरं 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 बघा सर, खरंच प्राऊड वाटतो आज एकोणऐंशी मध्ये तुम्ही वैयक्तिक तुमची जी हेल्थ ठेवली ना, तर खरंच मला त्याच्यातून काही गोष्टी शिकायला सारख्या होत्या.
हो सर.
त्याच्यानंतर आपल्यासोबत P S I Ambore sir आहेत वगैरे, आंबोरे सर सुद्धा हे प्रोडक्ट वगैरे दोघं वापरताय आणि तुमच्या फ्रेंड सर्कलला ह्या वयात हे प्रोडक्ट वगैरे देत आहे ना, तर खरंच एक चांगलं कार्य आहे सर.
हो. हो सर.
आज का बघा सगळ्या म्हणजे मार्केटमध्ये ना केमिकलने भयानक दुष्परिणाम आहेत केमिकलचे, आणि आपल्या हातून आहे ना एक खरंच आकाई सोना नाही, खरंच आकाई काय म्हणलं पाहिजे त्याला, Acaisona, Acaisona आपल्याकडून दिलं सर.
सोना.
तर बघा आता तुम्ही तर ह्या प्रोडक्ट बद्दल सॅटिस्फाईड वगैरे आहे बरोबर?
Yes sir.
आज तुमचं एकोणऐंशी वर्ष वय आहे, त्याच्यानंतर तुमचा वैद्यकीय फील्डचा पण खूप खूप मोठा अनुभव वगैरे, तर तुमचा लोकांना काय मेसेज असेल बाबा?
हो. हो सर.
आज बघा आरोग्याचे इश्यू किती भयानक आहेत वगैरे, तर लोकांना काय मेसेज आहे तुमचा?
मी आरोग्य विस्तार अधिकारी असल्यामुळं मी लोकांना हा उपदेश करू शकतो की आज जे आपल्या अन्न, पाणी आणि
हवा हम्म बरोबर बरोबर
हवा हे सर्व दूषित होत आहे. अन्नामध्ये आणि पाण्यामध्ये, दुध दुधातून, अन्नातून, जेवणातून सगळं म्हणजे केमिकल्स हे माणसाच्या शरीरामध्ये जात आहे.
बरोबर बरोबर.
आणि आज जर पाहिलं तर कचाकच हे दवाखाने भरलेले आहेत. त्यांना कोणाला पाहता पाहता अचानक हार्ट अटॅक येतो, कोणाला पाहता पाहता अचानक त्याचे हातपाय हे होतात, त्याला पॅरालिसिस येतो, पॅरालिसिस.
पॅरालिसिस वगैरे होतो, बरोबर.
आणि हे इतके भयानक दुर्धर आजार जर समोर डोकावतायत तर लोकांना मी आरोग्य विस्तार अधिकारी असल्यामुळे लोकांना हेच सल्ला देतो की बाबा हो, दवाखान्यात हे पैसे घालवण्यापेक्षा, आजारी पडल्यापेक्षा तुम्ही आजारी पडूच नये म्हणून हे Sunedge कंपनीचे हे आयुर्वेदिक, शुद्ध आयुर्वेदिक प्रॉडक्ट तुम्ही वापरा आणि तुमचं आरोग्य व्यवस्थित चांगलं ठेवा. हा माझा संदेश मी माझ्या बांधवांना, सगळ्या समाजाला देऊ शकतो.
Yes
धन्यवाद.
yes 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 actually मित्रांनो बघा, हा सर बोलत होते ना तर खरंच अंगावर सहारे येतात सर.
हां.
जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातो ना तर भयानक त्रास होतो परिवाराला ह्याला त्याला, आणि तो जर त्रास होऊन द्यायचा नसेल ना तर खरंच हे प्रोडक्ट गरजेचे आहे लोकांना.
हो सर, हो सर, बरोबर आहे. Yes yes sir, thank you.
Thank you sir, thank you, thank you. Yes sir, yes.